नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ऊसाचं टनेज वाढवण्याच्या एका अशा गुपिताबद्दल बोलणार आहोत ज्याकडे आपलं सहसा लक्षात जात नाही. हा एक असा घटक आहे ज्याबद्दल फारसं कोणी बोलत नाही, पण खरं सांगायचं तर आपल्या सगळ्या उत्पादनाचा पाया याच गोष्टीवर अवलंबून आहे. आपल्यासोबत अनेकदा असं होतं नाही का, की आपण शेतात जातो, फेरफटका मारतो आणि ऊस अगदी हिरवागार, उंच, एकदम जोमात दिसतो. आपल्याला वाटतं, वा, ह्या वर्षी टनेज एकदम चांगलं मिळणार. आपण सगळी खतं वेळेवर देतो, पाणी व्यवस्थापन चांगलं करतो, सगळं काही अगदी मनासारखं करूनही जेव्हा तोच ऊस कारखान्यात जातो तेव्हा वजन काट्यावरचा आकडा बघून आपण निराश होतो. मग मनात एकच प्रश्न येतो की अरे, सगळं तर केलं, मग आपली चूक नक्की होते कुठे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्या जमिनीत किंवा खत पाण्याच्या व्यवस्थापनात नाहीये. ते लपले ऊसाच्या पानात. हो, अगदी बरोबर ऐकलत. आपली समस्या जमिनीत नाही, ती आहे पानाच्या रचनेत. आणि आज आपण नेमकं हेच रहस्य समजून घेणार आहोत. चला तर मग सगळ्यात आधी एक मूलभूत गोष्ट समजून घेऊया, ती म्हणजे हा ऊस आपला अन्न नक्की बनवतो तरी कसा? एकदा का हे आपल्याला कळलं की पुढचे सगळे मुद्दे एकदम सोपे होऊन जातील. एक गोष्ट आपण सगळ्यांनी पक्की लक्षात ठेवायला हवी, ऊस आपलं मुख्य अन्न जमिनीतून उचलत नाही. ऊसाची पानं आहेत ना, ती म्हणजे जणू काही अन्न बनवणारा एक कारखाना आहे, एक स्वयंपाकघर आहे. आणि ह्या कारखान्याला किंवा स्वयंपाकघराला चालवण्यासाठी जो कच्चा माल लागतो तो म्हणजे सूर्यप्रकाश. पानं ह्याच सूर्यप्रकाशाचा वापर करून स्वतःचं जेवण स्वतः बनवतात. आता बघा, याचा संबंध किती सरळ आणि सोपा आहे. जेवढा जास्त सूर्यप्रकाश पानांवर पडेल तेवढं जास्त अन्न तयार होणार, आणि जेवढं जास्त अन्न तयार होईल तेवढा ऊस जाड आणि वजनदार होणार. म्हणजे काय, तर सूर्यप्रकाशाचा थेट संबंध आपल्या ऊसाच्या वजनाशी आहे. म्हणूनच एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, शेतात दिसणारी नुसती हिरवळ म्हणजे उत्पादन नव्हे. पान फक्त हिरवंगार दिसणं महत्त्वाचं नाही, तर ते पान सूर्यप्रकाशात सक्रियपणे काम करतंय की नाही हे महत्त्वाचं आहे. कारण जे पान काम करतं तेच पान ऊसाचं वजन वाढवतं.
आता येऊया आपल्या आजच्या चर्चेच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे जानेवारी महिन्यातला सूर्य. काय आहे या जानेवारीच्या सूर्याचं रहस्य? या महिन्यातला सूर्य इतका वेगळा, इतका खास का असतो आणि त्याचा आपल्या ऊसाच्या वजनाशी काय संबंध आहे? चला, हेच आता आपण सविस्तरपणे समजून घेऊया.
जानेवारी महिन्यात काय होतं, तर सूर्य बरोबर आपल्या डोक्यावर नसतो, तो थोडासा आडवा तिरपा प्रवास करतो. याचा फायदा काय होतो, तर सकाळची आणि संध्याकाळची जी कोवळी किरणं आहेत ती ऊसाच्या आतपर्यंत, थेट खालच्या पानांपर्यंत पोहोचू शकतात. जी पानं थाट उभी असतात ती हा सूर्यप्रकाश अगदी व्यवस्थित झेलतात, पण जी पानं खाली झुकलेली असतात, एकमेकांवर पडलेली असतात, ती एकमेकांवर सावली पाडतात आणि हा जो मौल्यवान सूर्यप्रकाश आहे तो वाया जातो. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जानेवारी महिन्यात जी सूर्यप्रकाशाची संधी आपण गमावतो ती नंतर वर्षभरात कधीच भरून काढता येत नाही.
मग आता प्रश्न येतो की ही चुकीची पानांची दिशा म्हणजे नेमकं काय, आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती आपल्या स्वतःच्या शेतात ओळखायची कशी? चला आता हेच बघूया.
एक काम करा, आपल्या शेतात जा आणि ऊसाच्या सरीमध्ये आतमध्ये जाऊन उभं राहा. आता बघा, जर पानं एकमेकांवर अशी दाटीवाटीनं पडलेली दिसत असतील, ऊसाच्या बुंध्याजवळ मधल्या भागात जर अंधार दिसत असेल, सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचतच नसेल आणि खालची पानं पिवळी पडून सुकायला लागली असतील, तर समजून जा की आपल्या ऊसाच्या पानांची दिशा चुकलेली आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर फक्त वरची दोन तीन पानंच बिचारी काम करत आहेत आणि बाकीची सगळी पानं नुसतीच आहेत. ऊस बाहेरून उंच दिसतोय, पण आतला अन्न बनवायचा कारखाना जवळपास बंद पडलेला आहे.
बरं, मग योग्य किंवा आदर्श स्थिती कशी असायला पाहिजे? चला तेही बघूया. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, इथे आपण फक्त निरीक्षण कसं करायचं याबद्दल बोलतोय, कोणतंही काम करण्याबद्दल नाही.
योग्य स्थितीमध्ये काय दिसतं, तर पानं एकमेकांवर पडलेली नसतात, ती छान पसरलेली असतात. ऊसाच्या आत मधोमध सूर्यप्रकाश पोहोचलेला दिसतो. शेतात तुम्ही उभे राहिलात तर तुम्हाला हवा खेळती असल्याचं जाणवतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, खालची पानंसुद्धा हिरवीगार आणि जिवंत दिसतात. आता स्वाभाविक आहे, जेव्हा जास्त पानं काम करतील तेव्हा अन्न जास्त तयार होईल आणि आपला ऊस आपोआप जाड आणि वजनदार बनेल.
आता आपण परत एकदा त्या आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊया की ठीक आहे, पानांची दिशा चुकली, पण त्यामुळे ऊसाचं वजन नक्की कमी कसं होतं?
ही ना एक सरळ साखळी आहे. बघा, पानांची दिशा चुकली म्हणजे कमी सूर्यप्रकाश मिळाला, सूर्यप्रकाश कमी मिळाला म्हणजे अन्न कमी तयार झालं, आणि अन्न कमी मिळाल्यामुळे काय होतं, तर ऊसाची कांडी फक्त उंच लांब वाढते, पण ती जाड होत नाही. आणि याचाच परिणाम म्हणजे ऊस दिसायला मोठा दिसतो, पण वजनाला अगदी हलका राहतो.
हा अनुभव आपल्यापैकी खूप शेतकऱ्यांना येतो. ऊस तोडणी झाल्यावर आपली ट्रॉली अगदी काठोकाठ भरलेली दिसते, पण तीच ट्रॉली जेव्हा वजन काट्यावर जाते तेव्हा तिथला आकडा बघून आपलं मन खट्टू होतं. यामागचं कारण हेच आहे. आपल्या ऊसाला लांबी तर मिळाली, पण त्याला वजन भरण्यासाठी जे अन्न लागायला हवं होतं ते मिळालंच नाही.
आता आपण जरा खोडवा ऊसाबद्दल बोलूया. जे शेतकरी बांधव खोडवा पीक घेतात त्यांच्यासाठी तर हा विषय दुप्पट महत्त्वाचा आहे. तो का, हे आपण आता समजून घेऊया. बघा, खोडवा ऊसाची जी मुळं असतात ती लागणीच्या ऊसापेक्षा पहिल्यापासूनच थोडी कमजोर असतात. त्यात थंडीचे दिवस असल्यामुळे त्यांची वाढ पण हळू होते. आता अशा नाजूक परिस्थितीत जर पानांच्या दाटीमुळे जमिनीवर सावली पडली आणि हवा खेळती राहिली नाही तर त्या मुळांचं आरोग्य आणखीनच बिघडतं. आणि याचा परिणाम फक्त ह्या एकाच हंगामावर होत नाही, तर पुढच्या हंगामासाठी जे फुटवे येणार असतात ते सुद्धा कमजोर येतात, म्हणजे नुकसान दुहेरी होतं.
आता आपण आपल्या काही सामान्य समजुतींबद्दल बोलूया. एक गोष्ट स्पष्ट करतो, इथे कोणालाही दोष देण्याचा किंवा कुणीतरी चुकतंय असं सांगण्याचा हेतू अजिबात नाही. फक्त आपला बघण्याचा दृष्टिकोन थोडा अधिक शास्त्रीय कसा करता येईल हाच यामागचा प्रयत्न आहे.
आपला एक सामान्य समज असतो की जास्त म्हणजे चांगलं, पण खरं तर शेतीमध्ये संतुलित म्हणजे चांगलं हे सूत्र जास्त लागू पडतं. दुसरा एक समज आहे की शेतातली हिरवळ म्हणजे उत्पादन, पण आता आपल्याला वास्तव कळलंय, सूर्यप्रकाश अधिक खेळती हवा बरोबर खरं उत्पादन. आणि तिसरा एक मोठा गैरसमज म्हणजे जानेवारी महिन्यात शेतात काही खास काम नसतं, पण खरं सांगायचं तर जानेवारी हा जरी शांत महिना असला तरी तोच आपल्या उत्पादनाचा निर्णायक महिना आहे. आपल्या ऊसाच्या वजनाचा पाया याच महिन्यात घातला जातो.
बरं, या सगळ्या माहितीनंतर आता मी तुम्हाला एक अगदी साधा, सोपा आणि शून्य खर्चाचा प्रयोग सांगणार आहे. हा प्रयोग प्रत्येक शेतकरी बांधव स्वतःच्या शेतात अगदी सहज करू शकतो.
काय करायचंय तर सकाळी साधारण नऊ ते दहाच्या वेळेत आपल्या शेतातल्या ऊसाच्या सरीमध्ये आत जाऊन शांतपणे उभं राहा. फक्त निरीक्षण करा. बघा सूर्यप्रकाश कुठे कुठे पडतोय, ऊसाच्या मधल्या भागात बुंध्याजवळ सावली किती दाट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतः अनुभव घ्या की त्या ऊसाच्या आत हवा खेळती राहते का. ह्या साध्या निरीक्षणाला एक रुपयाचाही खर्च नाही, पण यातून आपल्याला आपल्या पिकाच्या आरोग्याबद्दल खूप मोठी आणि मोलाची माहिती मिळते.
चला तर मग या आपल्या संपूर्ण चर्चेच्या शेवटी एका अंतिम आणि ठाम निष्कर्षापर्यंत येऊया.
आजच्या या संपूर्ण चर्चेतला सगळ्यात महत्त्वाचा आणि कायम लक्षात ठेवण्यासारखा एकच मुद्दा आहे, तो म्हणजे आपला ऊस जाड होणार की नाही हे फक्त खत आणि पाणी ठरवत नाही, ते ठरवतो सूर्य. योग्य सूर्यप्रकाश आणि तो मिळवण्यासाठी असलेली पानांची योग्य रचना हेच आपल्या ऊसाच्या टनेजचं खरं गुपित आहे.
जर ही शास्त्रीय माहिती जी आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेतली ती आपल्याला आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर आमच्यासोबत नक्की जोडलेले राहा. हा अभ्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा आणि हो, तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये पानांची स्थिती सध्या कशी आहे हे आम्हाला खाली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.